मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्या देशामध्ये विवाहाकडे एक पवित्र आणि अतूट बंधन म्हणून पाहिले जाते. सोबतच याकडे असे नाते म्हणून पाहिले जाते ज्यामध्ये तरुण आणि तरुणी संपूर्ण जीवनभर एकमेकांना साथ देतात. मात्र मित्रांनो, अनेकदा तरुण आणि तरुणी प्रौढ असूनही विवाहात जात किंवा धर्मासंबंधी वाद दिसून येतो. प्रेम विवाहाला समाजाकडून विरोध दिसून येतो, ज्यामुळे दोघांचा विवाह होऊ शकत नाही किंवा विवाहाच्या अगोदर किंवा नंतर अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. मात्र मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्या देशात प्रौढ तरुण तरुणीला विवाहाबाबत अनेक अधिकार मिळालेले आहेत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओद्वारे प्रौढ तरुण तरुणीला विवाहासंदर्भात जे कायद्याने अधिकार मिळालेले आहेत या संदर्भातली सविस्तर माहिती मित्रांनो करून घेणार आहोत. तरी मित्रांनो, ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, प्रौढ मुलगा मुलीला विवाह करण्याचा अधिकार भारतीय संविधानाच्या कलम एकवीसच्या अंतर्गत जीवनांतर्गत मिळाला आहे. हा अधिकार कुणीही काढून घेऊ शकत नाही. मित्रांनो, जर मुलीचे वय अठरा वर्ष झाले आहे आणि मुलगा सुद्धा एकवीस वर्षांचा झाला आहे तर भारतात मुलगा आणि मुलीला आपल्या मर्जीने विवाह करण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, प्रौढ मुलगा मुलगी ज्यांची मानसिक स्थिती ठीक असेल त्यांना विवाह करण्यासाठी कुणाच्याही परवानगीची गरज नाही. अधिकारांनुसार एक प्रौढ मुलगा मुलगी जर लग्न करत असतील तर त्यांच्या लग्नात जात, धर्म, प्रदेश आणि भाषा यासारख्या गोष्टींचा अडथळा येत नाही. मित्रांनो, जर प्रौढ मुलगा मुलगी यांच्या विवाहात कुणी अडचण निर्माण करत असेल किंवा त्यांना रोखत असेल तर मुलगा मुलगी संविधानाच्या कलम दोनशे सव्वीसच्या अंतर्गत हायकोर्टात आणि कलम बत्तीस अंतर्गत सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात. मित्रांनो, जर मुलगा मुलीचा विवाह झाल्यानंतर त्यांना आपल्याच कुटुंबाकडून जीवाला धोका असेल तर नवदाम्पत्य सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाकडून सुरक्षेची मागणी करू शकतात. मित्रांनो, देशात विवाहासाठी अनेक कायदे बनवण्यात आले आहेत. Hindu Marriage Act, Special Marriage Act, Foreign Marriage Act आणि इंडियन ख्रिश्चन मॅरेज ॲक्ट शिवाय सुद्धा अनेक कायदे आहेत. मुलगा आणि मुलगी या कायद्यांतर्गत आपल्या मर्जीप्रमाणे लग्न करू शकतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो, प्रौढ मुलगा मुलगी यांच्या विवाहासंदर्भातील जी कायदे आहेत त्या संदर्भातली थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेतली आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडली असेल.
जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेले बेल आयकॉनचे बटन मित्रांनो दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.